शिवाजी नारायण घोरपडे. बरोबर एवढा रस्ता व्हावा, आमचं लई हाल होते. उसे बिसे जायचे, खतं आणायची, सगळं अवघड होऊन बसले. त्यामुळे आमचा रस्ता एवढा होऊन व्हावा असं आमची अपेक्षा आहे. आणि तेवढा हां.
मग आज आता केलाय रस्ता?
सुरुवात केली आज.
सुरुवात केली.
सुरुवात केली.
हां, तेवढा रस्ता व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
हे मिरज तालुक्यातलं प्रामुख्यानं मोठं असलेलं गाव आहे. गावची लोकसंख्या साधारणतः 28 ते 30 हजार आता सध्याला आहे. सुरुवातीला कसं गाव भागात लोक राहत होती, आता आपापल्या शेतीच्या सोयीनुसार मळा भागात लोकांची वस्ती आहे आणि लोकसंख्या जसं वाढत जाईल तसं घरांची संख्या देखील वाढली आहे. आणि ह्या ठिकाणी आपण या बेडग जुना लोकू रस्ता म्हणजे बसगोंड नारायण आवटी मळा ते शिवाजी नारायण घोरपडे मळा हा रस्ता म्हणून आपण मातोश्री पाणी योजना रस्ता मागणी केला होता. रस्त्याची मंजुरी देखील मिळाली होती. 64 लाख रुपये मातोश्री पाणी योजनेत मंजूर झालं होतं. पण काहीतरी लोकांच्या अडचणीमुळं, वाद असल्यामुळं, प्रशासनाची काय किंवा बेडग ग्रामपंचायतीची काय अशी अडचण नव्हती की रस्ता करण्याबद्दल, पण इथे शेतकऱ्यांच्या स्थानिक अडचणीमुळं रस्ता थांबला होता. पण आता आदरणीय तहसीलदार मॅडम साहेबांनी, मॅडमनी व सरपंच साहेबांनी सगळ्यांच्या प्रयत्नातून त्या मार्ग पण निघाला आहे. आता या महसूल सप्ताहाच्या कार्यकालामध्ये या रस्त्याची आता सुरुवात झाली आहे. आता सुरुवातीला एक 500 मीटर पण रस्ता होईल, पण संपूर्ण रस्ता आदरणीय मॅडमना विनंती करतो की कोणतीही अडचण न येता ह्या रस्ता आम्हाला करून मिळावा. या शेतकऱ्यांची खूप दयनीय अवस्था आहे आणि बेडगमध्ये असेच भरपूर रस्ते आहेत. बेडग माने बाबुली वस्तीत असाच एक रस्ता आहे, तसं इतर पण रस्ते आहेत. त्या रस्त्याला पण आपल्या या महसूल सप्ताहाच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने महसूल सप्ताह चालू केला आहे. तसंच जे शिवाजी महाराज जसं आदर्श राजे होते, तसंच हे आदर्श प्रशासन आपण देणं गरजेचं आहे. ह्याच्या खाली आपण हे रस्ते ओपन खुलं करून द्यावं व शेतकऱ्यांचं एक चांगलं दालन ओपन करून द्यावं असं मी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
आज बेडग गावामध्ये मानित मोरे मॅडम, तहसीलदार मॅडम यांनी या पाणंद रस्त्यासाठी दुतर्फा झाडं लावण्यासाठी शासकीय आज प्रोग्राम सप्ताह चालू आहे आणि शिवपानंद रस्ते सर्वच गावातून ही रस्ते खुले करून द्यावेत असं महसूल मंत्र्यांनी आदेश काढलेले. त्याप्रमाणे त्या आदेशाला पालन करून तहसीलदार मॅडम इथं बेडगावमध्ये उपस्थित राहिल्या. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मॅडमचं मी स्वागत करतो. आणि खरोखर मॅडम, बेडगावामध्ये मला वाटते पानंद रस्ते 7 ते 8 रस्ते आहेत. ते रस्ते आपण तुमच्या शासनाच्या प्रशासनाच्या वतीनं खुलं करून मिळावेत, कारण खूप लोकांची अडचणी आहे. हाच रस्ता आता घोरपडी वस्ती रस्ता म्हणून हा रस्ता आहे. ह्या रस्त्यासाठी 10 वर्ष झालं लोक झटपटत आहेत. एकदा रस्ता मंजूर केला, दोनदा रस्ता मंजूर केला, स्वतः लोकवर्गणीतून काही मंडळींनी मुरुम टाकून घेतला, तरी पण काही व्यक्ती अडथळा आणून हा रस्ता थांबलेला आहे. अक्षरशः शेडसुद्धा, पोल्ट्री शेड होते इथं, त्या शेडसुद्धा लोकांनी बंद केले, म्हणजे गाड्या जात नाहीत म्हणून. एवढं लोकांचा हाल होत आहे. खरोखरच मी शासनाचा आभार मानतो, कारण ह्या महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी खरोखरच महसूलच्या खात्यामध्ये एक चांगली सुधारणा, म्हणजे रस्ते ची, खास करून शेतकऱ्यांची अडचण रस्त्याची आहे. कारण पीक आपलं उत्पन्न केलं तर पीक बाहेर काढण्यासाठी रस्ता पाहिजे, तरच त्या शेतकऱ्यांची काहीतरी प्रगती होते. आणि ते शासनाने तिची दखल घेऊन ह्या योजनेनुसार रस्ते खुले करून द्यायचे म्हणून आपल्या प्रशासनाला विनंती हे केलेले आहे, आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे प्रशासन इथं आमच्या दारी येऊन हे रस्ता खुला करून आणि त्या रस्त्यासाठी दुतर्फी झाडं लावण्याचं काम आज इथं होत आहे. खरोखर या उपस्थित सर्वच मंडळीचे मी आभार मानतो आणि हा रस्ता लवकर लवकर ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा वेगळ्या कुठल्याही निधीतून आम्ही मंजूर करून घेऊन ह्या रस्त्याचं काम सुरू करतो.
बसतो का?
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज. आज माननीय महसूल मंत्री महोदय यांचेकडील आदेशानुसार आणि माननीय जिल्हाधिकारी व प्रांत सरांच्या मार्गदर्शनाखाली मिरज तालुक्यामधील जे जे गाव नकाशावर नमूद असलेले पाणंद रस्ते असतील, तसेच शेतरस्ते जे आहेत, जे लोकांनी स्वसंमतीनं या ठिकाणी आम्हाला मान्यता दिलेले रस्ते आहेत, तर या रस्त्यांचं रुंदीकरण यामध्ये दिनांक 22 मे 2025मध्ये शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. लोकांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की त्यांच्या बांधापर्यंत चारचाकी गाडी येऊन त्याच्यामधून त्यांचा शेतमाल बाहेर वाहतुकीसाठी आणता यावं आणि त्यामध्ये कुठल्याही व्यक्तींची किंवा कुठल्याही प्रकारच्या अपिलांचं त्यामध्ये बाधा येऊ नये, त्या अनुषंगाने आज या ठिकाणी रुंदीकरण आणि रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याची आपण मोहीम महसूल सप्ताहाच्या आजच्या या दिवशी आपण घेत आहोत. यामध्ये माननीय सरपंच साहेब उमेश पाटील साहेब, त्यांचं नेहमी प्रशासनात सहकार्य असतं. पोलीस पाटील, आमची मंडळ अधिकारी, तलाठी, लगतच्या या मंगसुळी ते घोरपडे वस्ती या रस्त्याच्या लगतचे जे जे शेतकरी बांधव आहेत आणि पत्रकार बंधू सर्वांची आज या ठिकाणी स्वप्रेरणेनं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती आहे. आज आपण या ठिकाणी एक साधारणतः 15 फूट एवढ्या रुंदीचा आपण रस्ता करत आहोत. या ठिकाणी आज आपण 500 मीटर एवढा रस्ता जो आहे तो रुंद करून घेतला आहे. कडेला आपण जी मोठी मोठी झाडं आज या ठिकाणी लावत आहे, तर यामध्ये लगतच्या शेतकरी बांधवांनी केवळ आज हे वृक्षारोपणापुरतं या ठिकाणी मर्यादित न ठेवता या वृक्षांचं संगोपन देखील करावं. माननीय सरपंच साहेबांनी आताच आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या शासकीय अनुदान जे उपलब्ध होईल त्यामधून हा रस्ता यापूर्वी जरी मंजूर केलेला असेल आणि लोकांनी त्यामध्ये काही अडथळे निर्माण केले असतील, परंतु ते नव्यानं ह्या आपल्या ग्रामपंचायत बेडगच्या शासकीय अनुदानातून सदरचा रस्ता करू इच्छितात. आज आम्ही मिरज तालुक्यामध्ये एकूण 207 इतके पाणंद रस्ते काढलेले आहेत आणि या 207 पाणंद रस्त्यांची गाव नकाशावर जर ते नोंद घेतले नसतील तर ते गाव नकाशावर सुद्धा नोंद घेण्याबाबत उपअधीक्षक भूमी अभिलेख मिरज यांच्याकडे आम्ही सगळे गट नंबर आणि हे जे रस्त्यांची नावं आहेत त्या रस्त्यांना नावं देऊन आम्ही त्या ठिकाणी पाठवत आहोत. त्याप्रमाणे बाकीचे जे गावातले बेडगमधले असतील किंवा मिरज तालुक्यातले उर्वरित शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा आपल्या गावामधले जे रस्ते आहेत ते प्रशासनामार्फत खुले करून देण्याबाबतचा अर्ज आमच्याकडे द्यावे, जेणेकरून आपण मोहीम स्वरूपामध्ये या महिन्यामध्ये सर्व पाणंद रस्ते असतील, शेतरस्ते असतील हे किमान 12 फूट एवढ्या रुंदीचे आपल्याला रस्ते निर्माण करता येतील आणि रस्त्याच्या दोन्ही कडेला आपण झाडं लावून त्या ठिकाणी ते रस्ते जे काही मुर्मीकरण डांबरीकरण आहे त्यासाठी देखील प्रस्ताव आम्ही पाठवण्याची दक्षता घेत आहोत. खरं तर यामध्ये प्रशासन तुमच्या बांधापर्यंत आलंय, परंतु बांधाच्या लगतच्या शेतकऱ्यांनी सुद्धा तेवढ्याच प्रेरणेतून आपलं जरी एखादी दुसरी सर त्यामध्ये जात असेल तरी सुद्धा त्याचा पुढं मागं विचार न करता रस्ता तुमच्या बांधापर्यंत व्यवस्थित होत असेल तर उदार मनानं शेतकरींनी यामध्ये प्रतिसाद द्यावा, तर प्रशासनाला मोठ्या प्रमाणावर अजून रस्ते 207 काय, मला असं वाटतं की तहसीलदारांकडे कुठलंही 143 किंवा वहिवाटीच्या रस्त्याखालची केस दाखल होता कामा नये. यामध्ये तुमचाच वेळ, ऊर्जा आणि पैसा खर्च होत असतो. त्यामुळं कुठल्याही प्रकारे आपण यामध्ये अपिलाच्या कालावधीमध्ये वेळ न घालवता आपण हे रस्ते सगळ्यांनी संकल्प करू आणि मिरज तालुक्यामधील सर्व रस्ते तुमच्या आणि आमच्या सहकार्यानं आपण या ठिकाणी खुले करू. एवढं मी आज महसूल सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला हमी देते. फक्त तुमच्याकडून तेवढा प्रतिसाद मिळण्याची मनामधून आशा व्यक्त करते.